मित्र नमस्कार, मी आहे आपला मित्र नारायण नवलकर आणि आज एक विषय, एक चांगल्या पिकाबद्दल आपण इथं आज डिटेल माहिती आपले तज्ज्ञ श्री निलेश मांजरे सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. शेती तज्ज्ञ आहे आणि टरबुजाचे तज्ज्ञ आहे, तर या पिकाबद्दल त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. या तर सर नमस्कार.
नमस्कार सर.
मांजरे सर, मला या आपल्या ज्या शेतकरी आहे यांच्यासाठी टरबुजाचं पीक हे खूप महत्त्वाचं पीक आहे आणि या पिकाबद्दल थोडी तुमच्याकडून माहिती आपल्याला शेतकऱ्यासाठी जाणून घ्यायची आहे. तर माझी विनंती आहे, तुम्ही चांगली माहिती मला द्याल, आपल्या शेतकऱ्याला द्याल. तर सर, हे जे पीक आहे टरबूजचं पीक, हे किती दिवसाचं पीक आहे?
सर, आता हे टरबूजाचं पीक जर पकडलं तर हे अतिशय नगदी पीक आहे.
हां,
याच्यावर जर शेतकऱ्यानं जर व्यवस्थित नियोजन जर केलं, कमी दिवसामध्ये चांगला लाभ. इतर पिकं जर बघितले आपण, समजा कपाशी आहे, सोयाबीन आहे, जवळपास सरासरी 4 ते 6 महिन्यापर्यंत पिकं आहे.
अच्छा अच्छा, हां हां हां,
आज ते शेती परवडणं न परवडण्यासारखी स्थिती राहिली, कारण मजुरीचा खर्च, रासायनिक, त्याच्यानंतर वातावरण, अति पावसाळा, कमी पावसाळा याचे त्याच्यावर परिणाम होतात.
बरोबर बरोबर, अच्छा,
परंतु टरबुजाच्याकडे जर बघितलं तर एक आर्थिकदृष्ट्या चांगलं पीक आहे आणि मार्केटला याचा उठाव चांगला असतो आणि आजकाल जवळपास 12 महिन्यापैकी 10 महिने लोक याला खातात. याच्याकडे पाहता दृष्टिकोन बदलला आहे.
बरोबर बरोबर,
म्हणून टरबूज पीक हे नगदी पीक आणि कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादन देणारं पीक आहे.
हां हां, बरोबर बरोबर
परंतु याच्याकडे जर एक नियोजनबद्ध जर घेतलं तर पीक परवडण्यासारखं आहे.
बरोबर बरोबर,
परंतु तुमचं जर नियोजन कुठेतरी चुकलं, विस्कटीत जर झालं तर हे नुकसानदायकसुद्धा असू शकते.
बरोबर बरोबर. सर, माझा दुसरा प्रश्न आहे की या पिकासाठी, टरबूज पिकासाठी जमीन कशी लागते?
जमीनचा जर विषय घेतला सर याला, तर जमीन पाणी निचरा होणारी जमीन पाहिजे. थोडीशी हलक्या प्रतीची जमीन जरी राहिली, मुरमाड जमीन म्हणू शकतो आपण त्याला, थोडी पांढुरकी म्हणू शकतो आपण, तशा पद्धतीची जरी जमीन राहिली आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर हे जवळपास पाणी निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन आपण याच्यामधून घेऊ शकतो.
अच्छा, बरोबर बरोबर
कारण का ह्या टरबुजाचा विषय, याला पाणी निचरा आणि व्यवस्थित नियोजन, पाण्याचं नियोजन याच्यामध्ये खूप महत्त्वाचं असते.
बरोबर,
त्याच्यामुळे पाणी ऑब्झर्व करणारी जमीन, लवकर घेणारी, लवकर मागणारी अशा पद्धतीची जमीन असली तरी आपण अशा जमीनमध्ये याचं उत्पादन चांगल्या टनेजमध्ये घेऊ शकतो.
हां हां हां, बरोबर बरोबर,
तर यानंतर बेड करणं, बेड पाडून घेणं, मल्चिंग करणं आणि त्याच्यावर एक साधारण भेसळ डोस.
हां,
आता लोकांचा जर दृष्टिकोन जर बघितला तर आता माझ्याकडे जवळपास म्हणजे मी 50 ते 60 एकर ट्रीटमेंट करतो आहे. तर आपले हे जे 50-60 एकर क्षेत्रफळ आहे, या क्षेत्रफळामध्ये मी ज्या पद्धतीनं ट्रीटमेंट करतो लोक त्या पद्धतीनं करतात. पण अदरवाईज जर तुम्ही मार्केटचा विषय जर घेतला तर बरेचसे शेतकरी असे आहे की याच्यामध्ये रासायनिक भेसळ डोसच जवळपास एकरी 10-10, 12-12 हजार रुपये टाकतात.
हां हां, अच्छा अच्छा,
त्याच्यामध्ये DAPचे पोते, त्यांचा जे काही मार्केटमध्ये सांगणारे लोक भरपूर असतात.
हां हां, बरोबर बरोबर,
पण मला असं वाटतं एवढ्या कारण का तुम्ही जर 2-2 पोते DAP जर टाकले तर एक 50 दिवस तर त्या टरबुजाला DAP मिळतच नाही, त्याचा टाकून उपयोग काय आहे?
मिळतच नाही, बरोबर आहे, बरोबर बरोबर बरोबर,
त्याच्यामुळे त्याला लवकर मिळणारं आणि त्याला विषय म्हटलं म्हणजे त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढवणारं जर प्रोडक्ट्स आपण याच्यात जर दिले किंवा त्या पद्धतीचे जर इन्ग्रेडियंट्स, कंटेंट्स त्या प्रोडक्टमध्ये जर असले तर ते प्रोडक्ट याला हवेसे असतात.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर,
जास्त दूर कालावधीपासून भेटणारे प्रोडक्ट याला नको आहे.
साधारण विषय आहे की जास्त मोठा विषय नाही आहे.
बरोबर बरोबर.
लॉजिक घेऊन आणि नियोजनबद्ध काम जर केलं तर टरबूजाचं पीक परवडण्यासारखं आहे.
म्हणजे लवकर उपलब्ध होणारे खतं त्याला द्यायला पाहिजे ना.
हां, त्याला द्यायला पाहिजे.
10 वर्षाच्या आधी जर आपण गेलो तर थोडी वेगळी पद्धती होती, म्हणजे लोक बियाणं टोपून लावत होते. आताची जो वेळ आला आहे तर एक रोप तयार करून, रोप वाटिकेमध्ये रोप तयार करून त्याची लागवड केली जाते. तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
अगोदरचा जो काळ होता सर, त्यावेळेस हे सर्व सिस्टम उपलब्ध नव्हतं मुळात म्हणजे. आता अगोदर म्हटलं म्हणजे जसं त्याला समजत होतं त्या पद्धतीनं मार्केटमधलं बियाणं आणणं, ते रोप तयार न करता बियाणं लावून देणं, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम एवढा होतो की जर्मिनेशन वेळेवर न होणं आणि एकसारखं जर्मिनेशन एकसारखं न होणं, हे प्रॉब्लेम येतात.
बरोबर. हां हां.
आता कमी दिवसाचं पीक असल्यामुळे झाड एकसारखं सेट झालं पाहिजे, रोप एकसारखं निघालं पाहिजे.
बरोबर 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 बरोबर.
खर्चिकदृष्ट्या जर बघितलं ते परवडण्यासारखं आहे, हे थोडंसं महागलं पडते. परंतु आपण रोप जर योग्य वाटिकेतून जिथं व्यवस्थित नियोजन असणारी रोप वाटिकेचा आपण अवलंब केला पाहिजे.
बरोबर.
ते खरंच ते योग्य प्रतीचं रोप देतात का, खरंच त्यांच्याकडे जे काही नियोजनबद्ध काम आहे त्या याच्यामध्ये ते योग्य आहे का, ह्या सर्व गोष्टीचा अवलंब करून आपण रोपवाटिकेचं रोप याच्यासाठी घ्यावं लागतं.
हां.
कारण का आपण रोप जर घेतलं तर आपल्याला खर्च जो आहे तो 20 ते 25 दिवसाचा खर्च त्याच्यामधनं मायनस होतो.
बरोबर बरोबर
रोपामध्ये पैसे थोडेसे 1 रुपया जास्त जातील, परंतु खर्चसुद्धा आणि मार्केटमध्ये आपण 20 दिवस अगोदर येतो.
बरोबर बरोबर. आपण जर व्हेरायटीच्या बाबतीत विचार केला तर बेस्ट व्हेरायटी जे आपण म्हणू, जे उत्पादन पण जास्त देऊ शकेल आणि त्याची क्वालिटी पण, आणि जे आता व्हायरस वगैरे रोग जास्त येतात त्याला बळी न पडणारी जर व्हेरायटी म्हटलं तर तुम्ही कशाला सजेस्ट कराल?
असं तर माझ्या अनुभवानुसार जवळपास 5 ते 6 वर्षाचा माझा अनुभव आहे. माझ्या अनुभवानुसार आज जो ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये जे लागवडा होतात त्या काळामध्ये जर एक सर्व प्रभावी जर ती व्हेरायटी असेल तर ते आपली सिमनची बाहुबली म्हणून व्हेरायटी आहे.
हां हां हां. अच्छा अच्छा.
बऱ्यापैकी मी शेतकऱ्यांना ते सजेस्ट करतो, हा बाहुबली म्हणून व्हेरायटी आहे ते सजेस्ट करतो.
बाहुबली. हां हां.
आणि चांगल्या क्वालिटीचा माल लवकर येणारी, थोडं 5 दिवस मार्केटमध्ये अर्ली येते आणि मार्केटला उठाव चांगला आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बरोबर बरोबर.
आता ॲक्च्युअलमध्ये मी काय त्या व्हेरायटीचं मार्केटिंग करतो आहे म्हणून नाही सांगत आहे, परंतु मला जे अनुभव आलेले आहे म्हणून शेतकऱ्यांना परवडणारी व्हेरायटी आहे सिमनची आपली बाहुबली म्हणून चांगली व्हेरायटी आहे.
हां हां. बरोबर बरोबर. हां हां हां. बाहुबली. बरोबर बरोबर.
आणि इथून 2 महिन्यांना जर आणखीन जर पुढे गेलो आपण तर तिकडे आपलं BSFचं मॅक्स हे व्हेरायटीसुद्धा एक शेतकऱ्याला परवडणारी, उत्पादन देणारी आणि प्लसमध्ये रोगप्रतिकारशक्ती चांगली असणारी व्हेरायटी.
अच्छा अच्छा. मॅक्स. सर, आता पाणी नियोजनाबद्दल आपल्याला थोडं चर्चा करायची आहे. हा जो प्लॉट आहे, आजची तारीख आहे 19 नोव्हेंबर 2024, तर हा प्लॉट तुमच्या मार्गदर्शनाखाली आहे, है ना? तर याला कसं काय नियोजन तुम्ही पाण्याचं केलं, म्हणजे आपल्याला क्लिअरच होऊन जाईल, प्रॅक्टिकली जे शेतकऱ्यांना पाहिजे ते मिळून जाईल सर.
नाही, टरबूजा पिकामध्ये सुद्धा आणि शेतीमध्ये सुद्धा कोणते पीक जर म्हटलं तर हे पाण्यावर डिपेंड असते.
हां हां.
कारण का तुमचं पाण्याचं नियोजन योग्य असणं आवश्यक आहे. कारण का अगोदरच्या पिकामध्ये आजच्या व्हेरायटीमध्ये फरक पडलेला आहे.
बरं.
अगोदर सर्व शेतकरी पाणी लावून दिलं, मोकळं होत होते. परंतु आज तुम्हाला हायब्रिड वाण आहे सर्व, त्याचं पाण्याचं नियोजन खूप महत्त्वाचं असते, कारण का पाण्याच्या नियोजनावरच रोगराई, रोगप्रतिकारशक्ती ह्या गोष्टी अवलंब असतात.
हां हां हां. बरोबर बरोबर बरोबर. हां हां हां.
परंतु खास करून टरबुजामध्ये सुद्धा पाणी नियोजन खूप महत्त्वाचं आहे. पण त्याच्यासाठी पाण्यासोबतच तुम्ही कशा पद्धतीनं ट्रीट करता, जमीन कशा पद्धतीची आहे, जमीनचं पोत कशा पद्धतीचं आहे आणि तुम्ही काय कंटेंट वापरता त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर
मार्केटमध्ये भरपूर प्रकारची कंपन्या वगैरे झाल्या आहे, रासायनिक शेती लोकं करतात.
बरं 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 बरोबर बरोबर.
हा रासायनिक शेतीमध्ये प्रादुर्भाव जास्त जाणवतो, कारण का पाणी ऑब्झर्व करत नाही.
हां हां हां
रासायनिक ट्रीटमेंट तुम्ही जर केलं तर पाणी ऑब्झर्व करत नाही. हा जर एक प्लॉट बघितला, हा प्लॉट जवळपास म्हटलं म्हणजे 5 एकरामध्ये संत्र्यामध्ये हे आपण टरबुजाचा प्लॉट इथं सेट केलेला आहे.
हां हां. बरोबर बरोबर.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज 19 नोव्हेंबर आहे, आपण 25 ऑक्टोबरला इथे लागवड केलेली आहे.
हां हां. बरोबर.
जवळपास 30,000 रोपं 25 तारखेपासून तर 28 ऑक्टोबर 29 ऑक्टोबरपर्यंत आपण याच्यामध्ये लागवड केलेली आहे.
बापरे. हां, म्हणजे हा टोटल पूर्ण लांब असा दिसून राहिला प्लॉट.
टोटल हा लांब प्लॉट आहे, जवळ 30,000 रोपांची संख्या आहे.
30,000 रोपांची संख्या आहे याच्यामध्ये. बरोबर. हां हां हां.
याच्यामध्ये 25 ऑक्टोबरपासून 28 29 ऑक्टोबरपर्यंत आपण 4 दिवसाची लागवड केलेली आहे, एक एक दोन दोन दिवसाच्या अंतरानं.
बरोबर बरोबर. हां हां हां.
त्याच्यामध्ये सुद्धा आज 19 फेब्रुवारी म्हटलं म्हणजे आपण त्या प्लॉटमध्ये उभा, हा 25 ऑक्टोबरचा आहे, जवळपास आज 25 दिवस झालेले आहे.
बरोबर. हां हां हां.
याचं पाण्याचं जे मार्गदर्शनबद्दल तुम्ही बोलताय, ह्या प्लॉटमध्ये जो काही विषय आहे टरबुजाचा विषय आता आपण सांगितलं जमीन कशा पद्धतीची पाहिजे, बियाणं, रोप, आपण याच्यावर बोललो.
हम्म. हां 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 हां. बरोबर.
परंतु रोप लावल्यानंतर जे काही प्रक्रिया सुरू होते ना त्याच्यावर खास लक्ष असलं पाहिजे. प्लॉट तुमचा झाडं एकसारखे सेट झाले पाहिजे, सेटिंग तुमची 25 दिवसाच्या आतमध्ये निघाली पाहिजे.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. म्हणजे आता
हा 25 ते 27 दिवसाच्या आतमध्ये सेटिंग निघाली पाहिजे.
हां हां हां. आता याच्यामध्ये मला वाटते सेटिंग चांगल्या पद्धतीनं दिसून राहिली आहे.
आज टोटल याच्यामध्ये आज 25 दिवस झालेले आहे. मी आलो व्हिजिटला, प्लॉट बघितला, जवळपास सेटिंग जवळपास निघालेली आहे टोटली.
बरोबर बरोबर.
प्रत्येक झाडाला एक एक दोन दोन फळं एकसारखे सेट झालेले आहे.
हां हां हां. बढिया बढिया.
त्याच्यामध्ये जो काही सुरुवातीचा जो याच्यामध्ये जो प्रॉब्लेम येतो फळमाशीचा म्हणा, तो प्रॉब्लेम याचा तो प्रादुर्भाव याच्यामध्ये आलेला नाही आहे.
हम्म, हम्म. हां हां हां. अच्छा, मला सर हे फळमाशीबद्दल तुम्ही बोलले तर फळमाशीच्या नियंत्रणासाठी काय करायला पाहिजे?
आता सर फळमाशीचं नियंत्रण जर म्हटलं किंवा मी सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये आपण जे काही ट्रीटमेंट केलेलं आहे हे प्रॉपर आपण Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत ट्रीटमेंट केलेलं आहे.
हां हां. बरं बरं.
शेतकरी ह्या प्लॉटमध्ये बसलेले आहेत, इथे वर्माजी यांचा प्लॉट आहे.
हम्म, हम्म. अच्छा
तर याच्यावर आपण प्रॉपर आतापर्यंत केमिकल विरहित ट्रीटमेंट केलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
मुळात याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा आपण रासायनिकचा वापर केलेला नाही आहे. एक सुरुवातीला फक्त एक थोडंसं बुरशीनाशकचा वगैरे वापर जर केला तर एक 95% हा प्लॉट Green Life Krushitech अंतर्गत ट्रीटमेंट आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां. अच्छा अच्छा.
आज 25 दिवस प्लॉटला झालेले आहे. आणि माझ्याकडे जे प्लॉट असतात ते प्लॉट मी ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटनुसारच ट्रीट करतो.
हां. अच्छा, मग हे ग्रीन लाईफची जे ट्रीटमेंट आहे ती काय आहे?
हे ट्रीटमेंट हे प्युअर हे ऑर्गॅनिक ट्रीटमेंट आहे. आणि कसा मार्केटमध्ये केमिकलचा बडीमार होत आहे, केमिकलमुळे काय जमिनी खराब होतो आहे, उत्पादनात घट होतो आहे, ह्या सर्व गोष्टी तर आपल्याला माहीतच आहे.
अच्छा. हां हां हां. हम्म, हम्म. बरोबर.
परंतु आता गोष्ट अशी आहे का शेतकऱ्याचा सुद्धा विषय आहे, विश्वास कोणावर ठेवायचा.
हां हां हां. बरोबर बरोबर
हां, मार्केटमध्ये योग्य मार्गदर्शन भेटलं पाहिजे. तिथं कोणीतरी दुकानदार आहे तर आपण त्याला विचारू शकतो.
बरोबर बरोबर
आता मार्केटमध्ये कंपन्या एवढ्या झाल्या का त्या कंपन्या लोकांना लोक कन्फ्यूज आहे, विश्वास कोणावर ठेवावा.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा तोही एक विषय योग्यच आहे.
बरोबर बरोबर.
परंतु मग त्याच अनुषंगानं आपण तेच काम करतोय.
की मार्केटमध्ये प्रॉपर ट्रीटमेंट करून प्लॉट सेट करतो.
हां हां
हे वर्माजी आहे, यांचं आपल्याकडे जवळपास म्हटलं म्हणजे 5 एकर पपई, 5-6 एकर केळी आणि या 17 एकराचा बगीचा आहे पूर्ण संत्रा.
हां हां बरोबर. संत्रा. आणि या संत्र्यामध्येच तुम्ही
संत्र्यामध्ये आपण हे एक 5-5.5 जवळपास 30 हजाराची लागवड केलेली आहे.
बरोबर बरोबर.
क्षेत्रफळ जास्त आहे, परंतु दोन लाईन एका दोन झाडाच्या लाईनमध्ये दोनच बेड आहे बनलेले.
काय खर्च येऊ शकते या ऑर्गॅनिक ट्रीटमेंटसाठी?
सर आता विषय जर घेतला, खर्चाचा विषय जर घेतला तर आपण प्रॉपर ट्रीटमेंट करतो लागवडपासून तर मार्केट म्हणजे हार्वेस्टिंग होईपर्यंत.
बरोबर बरोबर.
आता ग्रीन लाईफचा अनुषंगाने जर विचार केला तर मार्केटमध्ये प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपापल्या विषयानं खर्च करतोय, मला त्याकडे जायचं नाही आहे.
हां हां बरोबर
पण प्रॉपर आपण ग्रीन लाईफच्या हिशोबाने जर केलं तर आतापर्यंतचा मी जे काही 5-6 वर्षापासून ह्या फील्डमध्ये काम करतोय तर माझ्याकडे टरबूजचे प्लॉट बऱ्यापैकी असतात.
बरोबर बरोबर.
तर जवळपास सुरुवातीला जो वेळ होता ना, सुरुवातीला जेव्हा आपण ट्रीटमेंट स्टार्ट केलं 5 वर्ष अगोदर तेव्हा खर्च कमी होता.
हम्म, हम्म.
हां, जवळपास म्हणजे 25 ते 30 हजारापर्यंत एकरी खर्च येत होता.
अच्छा हां, होऊन जात होतं. अच्छा.
पण दरवर्षी हा खर्च वाढतो. याच्यामध्ये कारण एवढंच आहे की वातावरण बदल किंवा इतर काही नवीन नवीन रोगराई येऊन राहिली, त्याच्यावर आपल्याला थोडंसं त्या पद्धतीनं खर्च थोडासा परिस्थिती पाहून वाढून राहिला, त्यामध्ये काही दुमत नाही आहे.
हम्म. बरोबर आहे. हां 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 हां. खर्च. हां बरोबर.
आज आपण ह्या प्लॉटवर जो विषय घेतलेला आहे जवळपास 25 दिवस प्लॉटला झालेले आहे.
हम्म, हम्म.
25 दिवसामध्ये आपण टोटल प्लॉटची सेटिंग काढलेली आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये जे काही समजा प्रॉब्लेम येतात सुरुवातीला, वेल्डिंगचे प्रॉब्लेम असेल, थ्रिप्स असेल किंवा आता सध्याच्या कंडिशनला जो महत्त्वाचा विषय असतो तो असतो सेटिंगच्या वेळी येणारी फळमाशी, त्याचा इथं कुठेही प्रादुर्भाव झालेला नाही आहे.
हां हां. फळमाशी बरोबर नाही आहे. हां
टोटल 100% ऑर्गॅनिकचा याच्यामध्ये प्लॉट डेव्हलप झालेला आहे. असे बरेचसे व्हिडिओ अगोदरसुद्धा आपण काढलेले आहे, यूट्यूबला आहेच, त्याबद्दल काही दुमत नाही आहे.
बरोबर.
हा व्हिडिओ आपण त्याच्यासाठीच करतोय की मी खर्चाची तुलना इतरमध्ये आणि ग्रीन लाईफमध्ये, तर या ग्रीन लाईफच्या अनुषंगानं हे सांगायचं आहे, एक 35 ते 40 हजार रुपये एकराचा खर्च आजच्या घडीला आपण याच्यावर करतोय.
हां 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 हां. अच्छा अच्छा. बरोबर.
आणि आपला विषय एवढाच आहे का लोक शेतकरी खर्च करतो उत्पन्न वाढीसाठी.
वाढीसाठी
हां, मग उत्पादन खर्च वाढीसाठी करताय तर हा खर्च कुठेतरी 50, 55, 60पर्यंतसुद्धा शेतकऱ्यांचा होतोय.
जातो शेतकऱ्याचा. बरोबर.
पण आपण त्याच्यावर सांगतो की जेवढं उत्पादन ते लोक तेवढ्या रुपयामध्ये घेतात ना, तेवढं उत्पादन आपण एक ग्रीन लाईफचा जर अवलंब केला आणि एक 90% ग्रीन लाईफ आणि सपोर्टले 10% जर केमिकलचा वापर करून जर केला तर एक 40 हजारामध्ये ओव्हरऑल प्लॉट चांगला सेट होऊन चांगलं उत्पादन घेऊन खायलासुद्धा ऑर्गॅनिक, जमिनीसुद्धा ऑर्गॅनिक.
हां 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 हां. बरोबर. हां हां हां. बरोबर बरोबर. ऑर्गॅनिक, जमीनला पण चांगलं.
आता ह्या प्लॉटमध्ये जवळपास हा पूर्ण बगीचा आहे. ह्या बगीच्यामध्ये आपण काय करतोय, टरबुजाचं ट्रीटमेंट करतोय.
हां हां हां.
ऑर्गॅनिक असल्यामुळे संत्रा झाडांचं कलमांचं ट्रीटमेंट आपोआप होतं आहे.
ऑलरेडी. बरोबर बरोबर.
आणखीन दुसरा प्लॉट माझा 8 ते 10 एकराचा बाजूनं होणार आहे.
बाजूने होणार आहे.
एक 15 डिसेंबरच्या दरम्यान त्याची लागवड आपण करणारच आहोत, कारण हा प्लॉट एक सेट झाल्यानंतर शेतकऱ्यासुद्धा एक अभ्यास होऊन जातो.
हां, लागवड होणार. बरोबर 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 बरोबर.
त्या हिशोबानं याचं नियोजन जर केलं तर एक 35, 40, 42पर्यंत आपण जर त्या दरम्यान जर आपण केलं, 40च्या आसपास पकडून आपण खर्च करून शेती ऑर्गॅनिक प्लस उत्पादन
42, 40, 42चा खर्च, 40च्या आसपास समजा म्हणाल काय हरकत नाही आपल्याला. हां हां. सगळ्याला पोषक असं ऑर्गॅनिकचं हे तंत्रज्ञान आहे, परवडणार आहे.
सर्व गोष्टी आणि परवडणार आहे आणि परवडणार आहे.
किती होऊ शकते?
उत्पादनाचा जर विषय जर घेतला सर, आज ज्या कंडिशनला प्लॉट आहे, हा सेटिंग जे झालेली आहे आज जवळपास 25 दिवस झालेले आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अजून आपल्याकडे याला ह्या प्लॉटला 1 महिना जवळपास आहे फळं बनवासाठी.
बरोबर.
फळ जेवढं वेट गेन होईल ह्या हिशोबानं हे सेटिंग जर बघता आपण जर एक आज जरी अंदाज काढला तर 20 ते 25 दरम्यान या अशा वातावरणामध्ये सुद्धा आपण ह्या प्लॉटमधून यील्ड घेऊ शकतो.
हम्म, हम्म. अच्छा
त्या पद्धतीत सेटिंग झालेली आहे की जे 50% काम असतं सुरुवातीला प्लॉटचं डेव्हलपमेंट आणि सेटिंग, ह्या सेटिंग ह्या बऱ्यापैकी झालेल्या आहे.
अच्छा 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 अच्छा. हम्म. डेव्हलपमेंट सेटिंग.
तुम्ही बघू शकता आता हा प्लॉट एवढा आपण सेट केलेला आहे.
हां. हम्म, हम्म,
आतापर्यंत याचं जर नियोजन जर केलं ना, तिसऱ्या दिवशी आपण औषध सोडलं आणि अर्धा तास पाणी दिलं आहे, म्हणजे पाण्याचं नियोजन तुमच्या याच्यामध्ये आलेलं आहे.
हम्म, हम्म. अर्धा तासाचं पाणी दिलं. बरोबर बरोबर.
आणि सेटिंग झालं झालं झाड पाणी तंतोतंत दिल्यामुळे काय झालं, झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढली.
वाढली वाढली.
कारण याचं एक कारण असं असते, पाणी तुम्ही कमी जर दिलं तर ज्या झाडाच्या मुळा असतात त्या ओलीकडे धावतात.
हां.
जेवढ्या मुळा तुमच्या वाढतील ना तेवढं झाडामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढेल.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
अशा पद्धतीचं नियोजन केलं आहे आपण. याच्यामध्ये जे सुरुवातीचं आपण ट्रीटमेंट केलेलं होतं, आता मार्केटमध्ये विविध प्रकारचं ट्रीटमेंट आहे. आपण green soil plus, green active plus, green magic gold, charger, active plus, carbon ह्या पद्धतीचे जे जमीनला उपयुक्त असणारे साधनं प्लसमध्ये पिकालासुद्धा त्याच्यामुळे फायदा होईल अशा पद्धतीचं कंटेनयुक्त खतं आपण याच्यामधून ग्रीन लाईफचे सोडलेले आहे.
बरोबर आहे. हां हां हां. अच्छा अच्छा अच्छा. हां हां. बरोबर. दिलेलं आहे. बरोबर.
आणि ग्रोथ शक्ती मॅक्स गोल्ड फायटर आणि एकदा ब्रह्मास्त्र कवच आणि फायटर याचा कीट नियंत्रणासाठी आपण उपयोग केलेला आहे.
हां हां. कीट नियंत्रक अच्छा अच्छा. बरोबर बरोबर.
जवळपास 25 दिवसामध्ये आतापर्यंत 5 ते 6 फवारण्या झालेल्या आहे आणि एक 8 ते 10 वेळा आपलं आतापर्यंत फर्टिगेशन झालेलं आहे.
हां हां हां. बरोबर बरोबर.
आता आज जो नवीन शेड्यूल आपण देणार आहे 20-21 तारखेपासूनचा, हा शेड्यूल नवीन बनणार आहे.
बरोबर. नवीन बनणार आहे.
तर आजपर्यंत एवढं त्याचं काम झालेलं आहे. आता व्हिडिओमध्ये तर काही पूर्ण प्लॉट दिसणार नाही, परंतु आपण एका जागेवरून याचं जे काही पूर्ण मार्गदर्शन आहे तो आपण दाखवू शकतो.
दिसणार नाही. बरोबर. हां, हे दाखवू शकतो.
आजपासून थोडंसं पाणीसुद्धा वाढवायचं आहे मला याचं, कारण आतापर्यंत कारण काय झालं आहे, सेटिंग झालेली आहे, सेटिंगला पाण्याची आवश्यकता असली, झाडं मोठे झालेले आहे.
हां, म्हणजे आता नियोजन, पाण्याचं नियोजन, पाणी जास्त द्यावं लागेल. हां, ते आणि झाडं पण मोठे झाले आहे, त्याच्यामुळं पाणी जास्त लागेल.
आतापर्यंत भगर रोल होती, आता थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे.
हां, वाढवायचं आहे. बरोबर.
तर त्या पद्धतीने याचं नियोजन जर केलं तर एक असा एक ओव्हरऑल जर विषय घेतला, एक 20च्या आणि 25च्या अंदाजामध्ये आपण याच्यामध्ये खेळ
चांगला. हां हां. म्हणजे 20-25च्या दरम्यान ॲव्हरेज आता निघू शकते.
निघू शकते. कारण ह्या सेटिंग माझ्या अनुभवानुसार सांगतोय.
हां. सुंदर माहिती श्री निलेश मांजे सरांनी दिलेली आहे. मला वाटते की हे सगळं जर आपण टरबूजाचे पीक आपण घेतलं तर आपल्यासाठी खूप फायदेमंद होऊ शकते. तर ही माहिती निलेश सरांनी दिली. मी सर, निलेश सर, खूप खूप तुमचं अभिनंदन पण करतो आणि धन्यवाद पण करतो या आपल्या शेतकऱ्याला माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद सर.
तर ही माहिती वापरून आपण पण टरबूजची शेती चांगल्या प्रकारे करू शकता. फक्त टरबूजच नाही, प्रत्येक पिकासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे सरांचं जे नियोजन आहे सगळं ऑर्गॅनिकवर आहे आणि आज सेंद्रिय ही काळाची गरज आहे. तर सरांचं जे मार्गदर्शन आहे, एक असे पॉवरफुल प्रॉडक्ट, ज्या प्रॉडक्टनं आपण 10% रासायनिक वापरून आणि 90% ऑर्गॅनिक वापरून एक चांगल्या प्रकारचं हे शेती करू शकतो. तर आपण पण याकडे आपण वळू शकता. स्क्रीनवर आपला नंबर दिला जाईल, आपली इच्छा असेल संपर्क करा आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात करा. धन्यवाद.